हातकणंगले तालुक्यातील इंगळी गावातील एका विहिरीचे कटडे सांडपाणी मुरल्याने विहिरीत कोसळले आहेत. त्यामुळे काठावर असणारी छोटी दुकाने विहिरीत ढासळली. आज दुपारी 12 वाजता ही घटना घडली आहे. गावातील मुख्य रस्त्यालगत ही जुनी विहीर आहे. या विहिरीचा उपयोग शेतकरी पाणी पुरवठ्यासाठी करतात. गावातील सांडपाण्याचा निचरा या विहिरीत केला जातो. संरक्षण कटड्यामध्ये ही सांडपाणी मुरल्याने ते ढासळले असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. या कटड्यालगत असणारी 8 ते 9 छोटी दुकानेही विहिरीत ढासळली आहेत. यांचे सुमारे 25 लाखांचे नुकसान झाले आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही.
1940 पासून ही विहीर आहे, अस्तित्वात आहे. तर या विहिरीचा सगळ्या शेतकऱ्यांनी पाणीपुरवठा शेतीसाठी वापर होत होता. तर ज्यावेळी 1984 साली प्रकाशनाने स्वतःच्या फंडातून ही विहीर बांधून देऊन, संरक्षक कटडा बांधून देऊन आमच्या इंगळीच्या लोकांनी वर्दळीसाठी रस्ता उपलब्ध करून दिला. तर आता काही थोड्याशा पाण्याच्या गटरीच्या पाण्यामुळं थोडीशी भिंत लिकेज होऊन ही भिंत आता सध्या कोसळलेली आहे. सध्या विहिरीत सध्या पानपट्टीचे दुकाने वगैरे सगळे विहिरीत कोसळले आहेत. तरी अंदाजे 10, 12, 15 लाख रुपयाचं सगळ्या कुटुंबाचं नुकसान झालेलं आहे पानपट्टीच्या व्यवसायाचं.
BPNसाठी हुपरीहून सुलतान नदाफ.